नमस्कार मित्रांनो, Sanjay Gandhi Niradhar Anudan Yojana व श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजनेतील लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की आता DBTद्वारे वेतन येण्यास सुरुवात झालेली आहे, परंतु अनेक ठिकाणी हे पैसे लाभार्थ्यांना मिळालेले नाही. मग हे पैसे मिळण्यासाठी तुम्हाला आता स्वयं घोषणापत्र लिहून देणे गरजेचे आहे, त्यानंतरच तुम्हाला हे पैसे मिळणार आहे. कारण की लाडक्या बहीण योजनेमुळे या ठिकाणी हा प्रॉब्लेम झालेला आहे. लाडकी बहीण योजनेचा सुद्धा काही जणांनी लाभ घेतलेला आहे, त्यामुळे तुम्हाला आता स्वयं घोषणापत्र भरून द्यावे लागणार आहे. त्यामुळे हे जे पैसे राहिलेले आहे ते येणार नाही, कारण की नोव्हेंबरपासून काही ठिकाणी निराधारांच्या रकमेची या ठिकाणी वाटप झालेले नाही, सरकारकडून देण्यात आलेले नाही. त्यामुळे आता सर्व महिलांना या ठिकाणी स्वयं घोषणापत्र भरून द्यावे लागणार आहे, तरच तुम्हाला तुमचे पैसे मिळणार आहे. त्यामुळे अतिशय महत्त्वाची अशी बातमी आहे, तुम्हाला या ठिकाणी माहिती असायला हवी. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. लाडकी बहीण योजना, बहिणींना आता एकाच योजनेचा लाभ. लाडकी बहीणमुळे संजय गांधी निराधार व श्रावणबाळच्या लाभार्थींना अनुदानच नाही, अशा प्रकारची ही महत्त्वाची बातमी सकाळ न्यूजपेपरला आलेली आहे. आजचीच बातमी आहे मित्रांनो. आपण या ठिकाणी बघू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या निकषावर आता बोट ठेवले जात आहे. शासनाच्या वैयक्तिक लाभाच्या कोणत्याही एकाच योजनेचा लाभ या ठिकाणी लाभार्थी घेऊ शकतो असा निकष आहे. म्हणजे दोन योजना असतील तर तुम्ही त्याचा लाभ घेत असाल तर त्यातून एक योजना तुम्हाला बंद करावी लागणार आहे, त्याच्यापैकी एकाच योजनेचा कोणत्या तरी तुम्ही लाभ घेऊ शकता. तरी पण या योजनेतील अनेक लाभार्थी लाडकी बहीण योजनेचाही लाभ घेत असल्याने आता 65 वर्षापर्यंतच्या संजय गांधी निराधार योजना किंवा श्रावणबाळ योजनेच्या महिला लाभार्थ्यांना, ज्या 65 वर्षापर्यंतच्या महिला लाभार्थी आहेत त्यांना यापैकी नेमका कोणत्या योजनेचा लाभ सुरू ठेवायचा आहे याचे स्वयं घोषणापत्र द्यावे लागणार आहे. मग ही सोलापूर जिल्ह्यातली बातमी आहे. तर सोलापूर जिल्ह्यात बघा, संजय गांधी निराधार योजनेच्या जवळपास 74,000 लाभार्थी असून श्रावणबाळ योजनेचा लाभ जिल्ह्यातील 1,05,000हून अधिक लाभार्थी घेतात. दरमहा त्या लाभार्थींसाठी सुमारे 27 कोटी रुपयाचा निधी लागतो. मात्र संजय गांधी निराधार योजनेतील खुल्या प्रवर्गातील लाभार्थींना योजनेचा लाभ मिळालेला नाही. मग याशिवाय डिसेंबर व जानेवारीचा निधी देखील शासनाकडून प्राप्त झालेला नाही. म्हणजे सोलापूरमध्ये डिसेंबर व जानेवारीचे पैसे अजून आलेले नाही. योजनेतील लाभार्थींकडून दरवर्षी हयात असल्याचा दाखला घेतला जातो. त्यासोबत आता लाभार्थ्यांना स्वयं घोषणापत्र देखील द्यावे लागणार आहे. मग मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत नाही आणि दोन्हीपैकी कोणत्या योजनेचा लाभ सुरू ठेवायचा या बाबी त्यात समाविष्ट आहे, द्यावे लागणार आहे. हे स्वयं घोषणापत्र तुम्हाला तेथील तहसील कार्यालयाजवळील झेरॉक्सच्या दुकानात त्या ठिकाणी मिळून जाईल किंवा तहसील कार्यालयात संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील ज्या ठिकाणी जे आपण चौकशी विभाग आहे त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला हे स्वयंघोषणापत्र मिळणार आहे. मग कोणत्या योजनेचा लाभ घ्यायचा याचे स्वयंघोषणापत्र घेतले जात आहे. या संदर्भात तहसीलदार शिल्पा पाटील यांनी महत्त्वाची माहिती दिलेली आहे. त्या काय सांगतायत बघा. संजय गांधी निराधार व श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचाही लाभ घेत असल्यास त्यांना आता चालू योजनेचा लाभ नियमितपणे सुरू ठेवायचा की लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्यायचा आहे यावर स्वयं घोषणापत्र द्यावे लागणार आहे. मग संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थींसाठी डिसेंबरच्या अनुदानाची मागणी केली आहे. म्हणजे अजूनपर्यंत डिसेंबरच्या अनुदानाची मागणी यांनी आत्ताशी केली आहे. सरकारकडून त्यांच्याकडं पैसे आलेले नाही, कारण की या ठिकाणी अशा पद्धतीने कोणत्या योजनेचा लाभ घ्यायचा याचे घोषणापत्र घेण्यास सुरुवात केलेली आहे. मग याच्याच पद्धतीने पूर्ण महाराष्ट्र राज्यातील लाभार्थींना या ठिकाणी स्वयं घोषणापत्र द्यावे लागणार आहे. मग या दोन्ही योजनामध्ये कोणती योजना चांगली आहे, फायद्याची आहे? तर मग मित्रांनो या ठिकाणी बघू शकता तुम्ही की संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना शासनाकडून 1,500 रुपये द्यावे लागतात, मिळतो. मग शासनाला आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभाची रक्कम जर सुद्धा तेवढीच आहे, म्हणजे 1,500 रुपयेच आहे, पण पुढे लाडकी बहीण योजनेच्या लाभाची रक्कम 2100 रुपये होणार आहे. मग या आशेने अनेक जण काय करतायत की संजय गांधी निराधार योजना किंवा श्रावणबाळ योजनेचा लाभ नको म्हणत असल्याची स्थिती आहे. कारण की या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचे पैसे वेळेवर येते, वेळेआधी येतात आणि या ठिकाणी संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांना पैसे साठी 3-3 4-4 महिने वाट बघावी लागते, हे एक कारण आहे. आणि त्यांचे पैसे 2100 रुपये होणार आहे, हे एक दुसरं कारण आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिला या लाडक्या बहीण योजनेच्या लाभासाठी इच्छुक आहेत. परंतु या ठिकाणी सर्व लाडक्या बहिणींना ज्यांनी संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ योजनेमध्ये लाभ घेत आहे त्यांच्यासाठी एवढीच महत्त्वाची बातमी आहे की भविष्यात या योजनेचे सुद्धा पैसे वाढणार आहे आणि ही योजना शेवटपर्यंत चालणारी आहे. जोपर्यंत तुम्ही आहेत तोपर्यंत ही योजना चालूच राहणार आहे. लाडकी बहीण योजना ही कधीही बंद होऊ शकते, फक्त 5 वर्षासाठीच त्याची घोषणा केलेली आहे. त्यामुळे तुम्ही विचार करून निर्णय घ्या की तुम्हाला लाडकी बहीण योजनेत राहायचं आहे की संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा लाभ घ्यायचा आहे. मग स्वयं घोषणापत्र देताना ही मात्र बाब लक्षात असू द्यावी. तर मग मित्रांनो अशा पद्धतीने महत्त्वाचे अपडेट आहे. जर तुम्हाला या ठिकाणी अनुदान हवे असेल तर स्वयं घोषणापत्र या द्यावे लागणार आहे. तसेच मित्रांनो मागील सर्व पैसे या ठिकाणी वाटप सुरू झालेले आहे. काही जिल्ह्यांमध्ये अनुदान प्राप्त न झाल्यामुळे ही पैसे राहिलेले आहे आणि लाभार्थ्यांना DBT मार्फत पैसे मिळालेले आहे, ते पैसे मात्र आता या ठिकाणी लाभार्थ्यांना जर मिळायचे असेल तर तुम्हाला तुमचे आधार कार्ड हे बँकेसोबत लिंक असणे गरजेचे आहे. मग तुमचे आधार कार्ड लिंक आहे किंवा नाही हे चेक करून घ्या, तरच तुम्हाला पैसे या ठिकाणी मिळणार आहे. ज्या लाभार्थ्यांना पैसे मिळालेले नाही त्यांच्यासाठी ही महत्त्वाची माहिती आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने महत्त्वाची माहिती आहे. आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच महत्त्वाचे अपडेट आपल्याला वेळोवेळी मिळत राहतील. आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.